Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
शिराळा नगरपंचायत मार्फत विकसित भारत संकल्प यात्रेचे स्वागत. शिराळा प्रतिनिधी संतोष बांदिवडेकर. केंद्र व राज्य शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजना नागरिकांपर्यंत पोहोचाव्यात आणि योजनांबद्दल जागरूकता निर्माण व्हावी व जास्तीत जास्त नागरिकांना या योजनांचा लाभ मिळावा या उद्देशाने शासनामार्फत विकसित भारत संकल्प यात्रा ही देशव्यापी मोहीम राबविण्यात येत असून शिराळा शहरामध्ये दिनांक 9 जानेवारी 2024 रोजी दुपारी 3 वाजता श्री शिवछत्रपती विद्यालय शिराळा येथे संकल्प यात्रेच्या रथाचे स्वागत व प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, आयुष्मान भारत, प्रधानमंत्री आवास योजना PMAY, प्रधानमंत्री स्वनिधी योजना, आधार अपडेट, आरोग्य शिबिर, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना यांचे अनावरण माननीय प्रशासक तथा मुख्याधिकारी श्री नितीन गाढवे, माजी नगरसेवक अभिजित नाईक, उत्तम डांगे, श्रेयस महाजन, शालेय मुख्याध्यापक व शिक्षक, नगरपंचायत कर्मचारी यांच्या हस्ते करण्यात आले. तदनंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात येऊन सद्गुरू आश्रमशाळा व कन्याशाळा शिराळाच्या विद्यार्थ्यांनी धरती कहे पुकार के या गाण्यावर नृत्य सादर केले. शिराळा नगरपंचायत मार्फत महिला व बालकल्याण निधीतून प्रशिक्षण देण्यात आलेल्या विद्यार्थिनींचे कराटे प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. श्रेयस महाजन यांनी त्यांच्या मनोगतामध्ये केंद्र व राज्य शासनाकडून राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांची माहिती नागरिकांना सांगितली. शिराळा नगरपंचायत मार्फत राबवण्यात येणाऱ्या सर्व योजनांचा लाभ नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचे काम नगरपंचायत कर्मचारी यांच्यामार्फत करून जास्तीत जास्त नागरिकांना लाभ देण्याचे आश्वासन माननीय प्रशासक तथा मुख्याधिकारी यांनी त्यांच्या मनोगतामध्ये केले. यावेळी अभिजित नाईक पापा, पृथ्वीसिंग नाईक बाबा, सुनीता निकम, प्रतिभा पवार, उत्तम डांगे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजमाने, राजसिंह पाटील, SM Patil, Santosh Gaikwad, Akashvani Sangli प्रसारण अधिकारी डॉक्टर दीपक ठमके, डॉक्टर अनिकेत झाडे, पत्रकार सुभाष कदम, सर्व शालेय मुख्याध्यापक व शिक्षक वर्ग, शहरातील प्रतिष्ठित नागरिक, नगरपंचायत कर्मचारी वर्ग उपस्थित होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अधीक्षक सुविधा पाटील यांनी केले. आभार प्रकाश शिंदे यांनी करून कार्यक्रम संपन्न झाल्याचे घोषित केले.